नमस्कार, मी रश्मी शिरस्कर, एम एन न्यूजमध्ये आपले मनापासून स्वागत.
सुन्नी मुस्लिम जमात अमलगमेटेड ट्रस्ट लोणावळा येथील हजरत कासम शाह वली दरगाह शरीफ येथील मुस्लिम धर्मियांचे दफनभूमीचे संरक्षक भिंत बांधणे, कब्रस्तान येथे अंगणवाडी केंद्र आणि समाज मंदिर बांधणे कामाचा शुभारंभ नुकताच मावळचे आमदार सुनील अण्णा शेळके, सूर्यकांत वाघमारे, निखिल कवीश्वर, श्रीधर पुजारी, माजी नगरसेवक नगरसेविका, मुख्याधिकारी अशोक साबळे, सामाजिक कार्यकर्ते हनीफभाई हसन शेख, जिशानभाई हनीफभाई शेख, फरहानभाई हनीफभाई शेख, शफी ई अत्तार, हनीफभाई शेख, मनोहम हाजी इसकाह शेख, रफीक ह शेख, हाजी नूर अहमद काठेवाडी आदी मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आला. पाहूया याबाबतचा रिपोर्ट.
हर वक्त बारिश में गिरने के, वो गिरने के वजह से एक पेड़ कहीं भी गिरा, एक या उसकी कुछ फांदी भी गिरी तो पूरी लाइट चली जाने की. और लाइट चली जाने के बाद रात को समझो दफनाने का किसी का कुछ हुआ और इंसिडेंस और वहाँ पे रात को आना पड़ा तो लाइट का बहुत बड़ा प्रॉब्लम यहाँ पे होने का. तो हमने उसमें एक सॉल्यूशन ऐसा निकाला था कि अंडरग्राउंड केबल डाल के जो लाइट है वो ऊपर कभी जाएगी नहीं और अंडरग्राउंड केबल डाल के पूरी लाइटिंग यहाँ पे करनी है. ऐसे ही एक कंसेप्ट हमने लाइटिंग म्यूनसिपालिटी में वो कंसेप्ट हमने रखी और वो पास भी हो चुकी. और उसके बाद हमने अंडरग्राउंड केबल लाइट का भी काम किया. उसके बाद ये पेवर ब्लॉक बिठाने का काम किया. लेकिन बड़ी समस्या थी कि कंपाउंड वॉल की, और आज वो कंपाउंड वॉल का जो अमाउंट थी वो भी बहुत बड़ी थी.
अंगणवाडी केंद्र, समाज मंदिर याच्या भूमी प्रसंगी भूमिपूजन प्रसंगी व्यासपीठावरती उपस्थित मावळचे लोकप्रिय आमदार सुनील अण्णा शेळके, लोणावळा नगरपालिकेचे मुख्याधिकारी सन्माननीय अशोकजी साबळे, आर पी आयचे पश्चिम महाराष्ट्राचे, आज एक चांगला उपक्रम म्हणण्यापेक्षा संरक्षण भिंत का गरजेची आहे याच्या अगोदर अनेक वक्त्यांनी याच्यावरती मार्गदर्शन केलं किंवा आपलं संभाषण केलं. निखिलजींनी या वास्तूचं महत्त्व सांगितलं आणि ही वास्तू होत असताना प्रमोदजी गायकवाड यांनी आपल्याला दुबईचा आठवण करून दिली.
त्या मस्के साहेब यांचाही स्वागत, यांचाही सत्कार हनीफभाई यांनी करावा. मैं अभी पश्चिम महाराष्ट्र के सदर अली जनाब सूर्यकांत जी वाघमारे साहब से गुजारिश करता हूँ कि वो उनके अपने ख्यालात का इजहार करें.
आमदार सुनील अण्णा शेळके, विचारपीठावरती उपस्थित असलेले विविध राजकीय पक्षांचे नेते, सर्व मुस्लिम बांधव, खरं तर आज एक विषयाला आपण हात घातला. समाजाचे प्रश्न, व्यक्तिगत प्रश्न आणि समाजाचे प्रश्न सोडवणं हे दोन वेगवेगळे भाग आहेत. आणि व्यक्तिगत प्रश्न सोडवताना ज्याचे प्रश्न आपण सोडवतो ती व्यक्ती आपल्यासोबत कायम राहीलच का नाही याचं काही सांगता येत नाही. परंतु ज्या समाजाचं काम होतं त्यावेळी समाज निश्चितपणानं त्या कामाची दखल घेत असतो आणि म्हणून कायम आम्ही समाजासाठी संघर्ष करत आलो. मग तो कुठलाही समाज असो, आपण एखाद्या व्यक्तीचं काम केलं आणि तो जोपर्यंत आपलं काम आहे तोपर्यंत आपल्यासोबत राहतो. परंतु या दर्ग्यामध्ये येताना ही जी संरक्षण भिंत बांधलेली पाहिल्यानंतर सर्व समाजाला एक चांगलं समाधान वाटेल की हे चांगलं काम आपण केलेलं आहे. मी पुन्हा एकदा आपल्याला धन्यवाद देतो. आणि खरंच पटेल यांची नितांत आठवण होती, त्यांचा फोन नंबर मी काय अजून कट केलेला नाही. कालच मला एक त्याच्यावरती मेसेज आला गणपतीचा आणि असं वाटलं की पटेल आपल्यातच आहे. ते अकाउंट त्यांचा भाऊ चालवतो, पण ते हा का ते जे ज्या नावाने फोन तो सेव्ह केलेला आहे तो असाच सेव्ह आहे. आणि त्यांनी खरंच सगळ्या समाजासाठी चांगलं काम केलं. मी आमदार सुनील शेळके साहेबांना विशेष धन्यवाद देतो आणि त्याचे आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.
गुजारिश करता हूँ कि वो अपने ख्यालात का इजहार करें और हमें शुक्रिया अदा करने का मौका दें.
आज आपल्या लोणावळा शहरातील हजरत कासम शाहवली बाबा दर्गाच्या परिसरातील कंपाऊंड वॉल आणि अंगणवाडी अशा विविध कामांचा शुभारंभ आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होतोय. या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले रिपब्लिकन पार्टीचे नेते, या नगरीचे माजी नगराध्यक्ष सन्मान्य सूर्यकांत भाऊ वाघमारे, व्यासपीठावरती उपस्थित हनीफभाई शेख, आपल्या नगरीचे माजी नगराध्यक्ष श्रीधरभाऊ पुजारी, नारायणभाऊ पाळेकर, माजी उपनगराध्यक्ष प्रमोद भाऊ गायकवाड, निखिल भाऊ कवीश्वर, मच्छिंद्रभाऊ खराडे, जिशानबाई, फरहानबाई, शफी अख्तरबाई, हरीफभाई, व्यासपीठावरती उपस्थित संजयजी गोने, अनिल भाऊ मालपुटे, लतीफभाई खान, अशफाकभाई काझी, आशिषजी बुटाला, जाकीरजी खलिफा, समीरजी खोले, जयजी देसाई, उपस्थित सर्व या भागातील माझ्या मुस्लिम समाजातील बांधव भगिनी, पत्रकार मित्रांनो, मला माहीत आहे कार्यक्रमाला देखील उशीर झालेला आहे, परंतु कार्यक्रम म्हणण्यापेक्षा आपल्या सर्वांचाच गेले अनेक दिवसापासूनचा प्रयत्न होता की आम्हाला या दर्ग्याच्या आणि दफनभूमीच्या बाजूला एक सुरक्षा भिंत असली पाहिजे की जेणेकरून समाजाला किंवा इतर देखील व्यक्तींना एक सुरक्षित वाटलं पाहिजे. आमच्या समाजासाठी जी काही जागा या ठिकाणी दर्ग्याकरता, दफनभूमीकरता किंवा या सर्व परिसराचा वापर समाजासाठी होत असताना तो आमचा अधिकार आहे की आम्हाला मिळालेली जागा जी आहे ती सर्व व्यवस्थित राहिली पाहिजे, सुरक्षित राहिली पाहिजे. आणि याकरता जे काही आज आपल्या वॉल कंपाऊंडचं काम या ठिकाणी सुरू होत आहे ते मनापासून समाधान आहे की गेल्या अनेक दिवसापासूनचा प्रयत्न माझे सर्व सहकारी वेळ, तन, मन, धनानं जो काही प्रयत्न करत होते, मग हनीफभाई असेल, पटेलभाई असेल, परत जिशान असेल, फरहान असेल, ट्रस्टीचे सगळेच मेंबर जो काही प्रयत्न करत होते त्या प्रयत्नाला आज यश आलं आणि प्रत्यक्षामध्ये त्या कामाला देखील आज सुरुवात होतीये. हे काम करत असताना नगर परिषदेच्या माध्यमातून किंवा आमदार फंडातून, खासदार फंडातून झालंच पाहिजे, परंतु इतर जी काही कामं आहेत, मग आपल्या दर्ग्याचं काम असेल किंवा अजून दफनभूमीतली कामं, आम्ही समाजातील सर्व बांधव एकत्रितपणानं येऊन जो काही खर्च होईल तो आम्ही करतोय. आणि ही ज्या वेळेला संपूर्ण माहिती किंवा ही बाब लक्षामध्ये आली त्यावेळेला नक्कीच लोकप्रतिनिधी म्हणून आमची देखील एक नैतिकता, एक जबाबदारी आहे आणि जबाबदारी सांभाळून जे काही समाजांकरता काम करता येईल, मग अशी मच्छिंद्र भाऊंनी उल्लेख केला, सूर्यकांत भाऊंनी उल्लेख केला की प्रत्येक घटकाला आपण न्याय दिला पाहिजे, प्रत्येक समाजाला आपण बरोबर घेऊन काम केलं पाहिजे. आणि हीच एक नैतिकता किंवा जबाबदारी सांभाळून आज लोणावळा शहरामधल्या वेगवेगळ्या समाज बांधवांना जिथं जिथं आम्हाला न्याय देता येईल तो देण्याचा आम्ही सर्वजण प्रयत्न करतोय. मागे सांगितलं की अण्णाभाऊ साठेंचं स्मारक असेल, छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक असेल, आपल्या ठिकाणी होत असले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक, त्या बाबतीत आम्ही कुठं आज मदत केली नाही, परंतु काही वाघमारे साहेबांनी आम्हाला सूचना केल्या आहेत. अशा वेगवेगळ्या घटकांना, वेगवेगळ्या समाजांना बरोबर घेऊन या ठिकाणी सर्व समाज बांधव एक संघ राहिले पाहिजेत. आपण पाहिलं, आपण मा म्हणतो देखील, मगाशी निखिल भाऊ ने उल्लेख केला, मोहब्बत की दुकान हम खोल के बैठे हैं, लेकिन उसके आगे जाके हम कहना चाहते हैं समजता है. मग आपण सगळेजण एकत्रित राहायला पाहिजे. आपण सगळे गुन्हा गोविंदांना राहून प्रत्येक समाजाला बरोबर घेतलं पाहिजे, हीच काळाची गरज आहे. म्हणून मला मी कुठल्या धर्माचा, कुठल्या जातीचा, पंथाचा हा कधी विचार न करता माझ्या मावळ तालुक्यातील प्रत्येक समाजाला न्याय कसा मिळेल, प्रत्येक समाजाच्या मागं कसं उभं राहता येईल, हा आम्ही देखील सर्वजण प्रयत्न करत आलेलो आहे. मी जवळून या भागातल्या ट्रस्टींचं काम पाहिले. कोविडच्या काळातले देखील आपलं योगदान जे काही आपण अन्न छत्रालय सुरू ठेवलं होतं, कोविडमध्ये ज्यांना ज्यांना मदत करता येईल ती मदत करण्याचं काम एक सामाजिक बांधिलकीच्या नात्यानं आपण केलेलं आहे, हे देखील आम्ही कधी विसरू शकत नाही. म्हणून आज दफनभूमीच्या किंवा इतर कंपाऊंडच्या बाबतीत जे काही काम आपण या ठिकाणी करतोय, ह्याचबरोबर पुढील काळामध्ये मला जे काही सांगितलेलं आहे, यतीम खाण्याकरता सुद्धा मी एक कोटी रुपयाचा निधी देण्याचा आज तुम्हाला जाहीर करतो. त्याबाबत चीफ ऑफिसर साबळेंनी एक चांगल्या पद्धतीचं एस्टिमेट तयार करून नियमाप्रमाणे प्लॅन सँक्शन करून एक चांगल्या ड्रॉइंग तयार करावं. जर समजा त्याला एक कोटीत भागत नसेल तर दोन कोटी रुपये लागू द्या. पहिल्या टप्प्यातले एक कोटी रुपये आणि दुसऱ्या टप्प्यातले एक कोटी रुपये इथपर्यंत सुद्धा आपण निधी देण्याचं काम नक्कीच या माध्यमातून केल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास तुम्हाला देतो. आणि पुन्हा एकदा सर्व माझ्या प्रमुख शहरातील व्यासपीठावरती असलेल्या नेते मंडळींचं, माझ्या सर्व मुस्लिम समाज बांधवांचं आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शुक्रिया अन्ना की जा रही है तो आप लोग ने उसको जरा कबूल करना है, फौरन फोन करो.
अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि वबरकातुहू. नमस्ते. आज के इस खुशी के मौके पर अपने लाडके आमदार सुनील अण्णा शेळके साहब, सी ओ साहब, अपने सभी माजी नगर सेवक सेविका यहाँ मौजूद है. जैसे कि मचिंदर साहब ने कहा कि इतनी बड़ी निधि लाना, आपको वो रास्ता पता रहना चाहिए. मैं उनसे कह दूं, जब अन्ना आमदार नहीं बने थे उसके पहले से ये रास्ता हमने चुन चुका था. यही वो जगह है कि अन्ना आमदार बनने से पहले हजरत कासम शाह वली के उर्स में हमने एक ही थाली में खाना खाया था. जब से अन्ना की और हमारी दोस्ती है, उसके बाद हमने सोच लिया कि अगर आगे बढ़ना है तो इस इंसान को पकड़ के चलना बहुत ज़रूरी है. और इसी के साथ साथ अभी एक बहुत बड़ी बात आपको बताता हूँ. अभी यहाँ ही बैठे बैठे जगह पे मैंने अन्ना को कहा, अन्ना आपने इतना सब किया हमारे समाज के लिए, एक यतीम खाने का काम भी रुका है. तो उन्होंने मुझे अभी इसी वक्त पूछा कि भाई उधर निधि कितने कितनी लगेगी आपको? तो मैंने कहा अन्ना चालीस लाख रुपए आंगनवाड़ी के जो सैंक्शन है उसके ऊपर एक सवा करोड़ रुपया और उसमें लगेगा. तो तुरंत अन्ना ने आपके सामने अभी कहा कि मैं उधर एक करोड़ हो या दो करोड़ हो मैं आपको देता हूँ. साहब ने कहा कि निधि लाना इतना आसान नहीं है, वो बिल्कुल सच कहा उन्होंने. इसके पीछे कितना फॉलोअप लेना पड़ता है, कितने बार नगर पालिका जाना पड़ता है. सी ओ साहब ने आउट ऑफ the way जाके उसमें बहुत मदद किया, कलेक्टर ऑफिस में जाके उन्होंने ये सब काम करवा के लिया, मैं उनका भी शुक्रिया अदा करता हूँ. और सारे न, माजी नगर सेवक हो गए, खराडे साहब इधर हो गए, ये सब ने आउट ऑफ the way जाके हमेशा अपने समाज को सपोर्ट ही किया है. ये शायद कई बातें ऐसी है लोगों के सामने आती है, कहीं नहीं आती है, ये मुझे पता है, इसलिए मैं तहे दिल से सबका शुक्रिया अदा करता हूँ. और अन्ना, मी एक छत्रपती शिवाजी महाराजचा मुस्लिम मावळा आपल्याला वचन देतो, जब भी आपको हमारी जरूरत पड़ेगी मैं आधी रात को आपके साथ कंधे से कंधा मिलाकर खड़े रहूंगा. इतना ही कह के मैं अपनी बात खत्म करता हूँ. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी एम एन न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.